मोठा माळवा प्रदेश आणि दख्खनचं पठार हे वेगळं झालं, दोन प्लेट्स तयार झाल्या, म्हणजे एक खाच तयार झाली. आणि ती नैसर्गिक खाच म्हणजे आजची नर्मदा नदी. म्हणजे मी हे सांगतो की ह्या खचके किंवा खाचा कशा असतात आणि त्याच्यामुळे काय घडतं. कदाचित ती खाच तयार झाली नसती तर गुजरातमध्ये सुद्धा एक वाळवंट राहील, तर ती खाच तयार झाली ते गोंडावाना फ्रॅक्चर म्हणून ती प्रसिद्ध आहे. तसंच ह्या महाराष्ट्राला लागून असलेल्या सह्याद्रीच्या ज्या रांगा आहेत त्याच्यामध्ये तीन खाचा तयार झाल्या. तिन्ही खाचामधून नदीचे उगम होतात. पहिली आहे गोदावरी, ती नाशिकच्या तिथून वाहते. बरोबर तुम्ही बघा तिथेच डोंगर विरळ आहे, तिथेच एक खाच नदी वाहते, ती पूर्व वाहते. पुढे खाली आलो तर कृष्णा नदी वाहते, कोल्हापूरच्या जवळ, ती पण खाली पडते. थोडं खाली आलो, महाराष्ट्राच्याही थोडं खाली जायला लागलं तर कावेरी, तिथे महाराष्ट्र संपतो आणि कर्नाटक चालू होतं, तिथून एक नदी वाहते, ती कावेरी आहे. तिन्ही नद्यांचा उगम तिथे असलेल्या पासेस पासून आहे. असंच एक उदाहरण भारतामध्ये सतलजचं आहे. आपल्याला माहिती आहे, दोन मोठ्या नद्या मानस सरोवरापासून वाहतात. एक पूर्वेला वाहते, तिचं नाव आहे नद्य किंवा महानदी, त्याला आपण ब्रह्मपुत्रा असं म्हणतो. आणि दुसरी तिच्या उलटी वाहते ती म्हणजे सतलज, ती शिपकाला पास मधून भारतात येते, म्हणजे ती पासेस मधून म्हणजे खचक्यातूनच बाहेर भारतामध्ये येते. मी हा खचका शब्द का इथे घेतोय, कारण हे खचके महत्वाचे आहेत. सह्याद्रीला सगळ्यात मोठा जो खचका पडला तो पालघाट नावाचा खचका पडला, जो अगदी शेवटी आहे, सगळ्यात शेवटी म्हणजे तामिळनाडू, केरळ आणि तामिळनाडू याचा आपण विचार केला तर तुमच्या लक्षात येईल, निलगिरी नावाचा एक पर्वत आहे. त्या निलगिरी पर्वतामध्ये 12 वर्षानंतर एक फूल येतं, त्याच्यावरून त्या निलगिरी पर्वताचं नाव, निलगिरी काय निलगिरीच्या झाडावरून त्याला म्हणत नाही. तिथे येणारं 12 वर्षानंतरचं जे फूल आहे ते त्या पर्वतात येतं आणि पूर्ण पर्वत झाकून टाकतं, ते पूर्ण पर्वत निळा दिसतो, म्हणून त्याचं नाव निलगिरी असं. ती बायोडायव्हर्सिटी आहे, वेगळा एक प्रकार आहे. त्याचं एक कारण आहे की सह्याद्री तिथं सगळ्यात उंच आहे. मध्य सह्याद्री हा थोडा मध्यम उंचीचा आहे आणि महाराष्ट्रातला सह्याद्री थोडा खुजा आहे. जो खुजा आहे त्याच्यामध्ये पण तीन खचके आहेत, तीन त्याला पासेस आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे, आता तुम्ही कधी गेला असाल तर तुम्ही कसारा घाटातून जाता असं नेहमी म्हणता. ते कसारा घाट काय आहे, तर कसारा घाट काही वेगळं तिथे खचका आहे म्हणून तिथून घाट. दुसरा घाट कोणता आहे? भोरघाट आहे. भोरघाट काय आहे? भोरघाट खचका कसारा घाटातून कोणती नदी वाहते? तर गोदावरी वाहते. भोर घाटातून कोणती वाहते? तर कृष्णा वाहते. ते आपल्याला लक्षात आता येते की आपल्याला नावं माहिती आहेत, पण त्याची भौगोलिक स्थिती आपल्याला माहिती आहे. आणि हे का महत्वाचं आहे? कारण ह्या धक्क्यातूनच जैवविविधता तयार होते. आता खरं म्हणजे हा विषय इतका मोठा आहे, थोडं आता चुकत चाललंय, थोडं मला आणखी बरंचसं काही सांगायचं होतं, पण मी शॉर्टकटमध्ये सांगतो. पाऊस कसा येतो, कसा तयार होतो हे सगळ्यांना ज्ञात आहे. वॉटर सायकल इथं सांगायची काही अपेक्षा नाही आहे, पण तरी देखील सी ब्रीज आणि लँड ब्रीज नावाचा जो प्रकार जो मुलांच्या पुस्तकात आहे तो अतिशय महत्वाचा आहे, तो आपण लक्षात घेतला पाहिजे. आता सरांनी लोकल एन्व्हायरमेंट बद्दल किंवा लोकल मान्सून बद्दल एक भाष्य केलं की इथे राजस्थानमध्ये लोकल मान्सून तयार झाला. हे खरं आहे, 100% खरं आहे. तसाच लोकल मान्सून हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे की आपण सांगू नाही शकत की पाऊस नेमका कुठं पडणार आहे. त्याचं कारणच हे आहे, कारण ते सह्याद्री आहे. सह्याद्रीमध्ये अनसर्टॅनिटी तयार होते. सह्याद्री नसता तर ते एकदम सर्टन राहिलं असतं. तामिळनाडूचं वाळवंट सह्याद्रीमुळे वाचलं, पण सह्याद्रीमुळे काही भाग तामिळनाडूचा वाळवंटासारखा झाला, हे सुद्धा खरं. महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीमुळे पाऊस पडतो, पण सह्याद्रीमुळेच महाराष्ट्रातले 4 जिल्हे कोरडे झाले, ते पण खरं. ही अनसर्टॅनिटी किंवा अनइव्हन प्रॉबॅबिलिटी ही कशामुळे तयार होते? तर ह्या सह्याद्रीमुळे होते. तर या सह्याद्रीमुळे जितकी जैवविविधता तयार झाली आहे तितकीच सह्याद्रीमुळे जैवविविधता बिघडली सुद्धा आहे. निसर्ग बिघडलेलाही दुरुस्त करतो हे नक्की आहे, पण झालेला परिणाम तर असाच आहे. आपण परिणाम तर नाकारू शकत नाही. आपल्या प्रदेशामध्ये बीड, उस्मानाबाद, काही भाग परभणी, लातूर, धाराशिव असे सगळे जिल्हे पाहिले तर तिथे पाणी पातळी कमी आहे. पर्जन्यमान परभणीचं सुद्धा 100 मिलीमीटरपेक्षा जास्त नाही आहे. त्याची काय कारण असली पाहिजे? तर ह्याची कारण हीच आहे की सह्याद्री इथं येणारे सी ब्रीज तयार होऊ देत नाही. इथं येणारं बाष्प सह्याद्रीचं वळवलं जातं. ते कोण वळवतं? तर सह्याद्रीच वळवतं. सह्याद्रीमध्ये जिथे मध्यरांगा तयार होतात, मान्सून हा नेहमी केरळला धडकतो असं आपण ऐकतो. सगळ्यात टोकाला काय आहे? केरळ नाही, तमिळनाडू टोकाला. आणि तमिळनाडूमध्ये सगळ्यात शेवटी मान्सून येतो. तो पहिले तमिळनाडूत यायला पाहिजे. असं का होतं? कारण हे सह्याद्रीकडून होत आहे. तो मान्सून पहिल्यांदा तिथं जात नाही, अडवला जातो. तिथून आलेले सगळे मान्सूनचे वारे सह्याद्री तामिळनाडूच्या डोक्यावरून जातात, तामिळनाडूत सोडत नाही, म्हणून मान्सून तामिळनाडूत जातो.
पण परतीचा पाऊस हा तामिळनाडूत येतो. आपण पाहिलं की चक्रवात आपण पाहतो, सायक्लोन, मान्सूनच्या आधी दोन सायक्लोन येतात, मान्सूनच्या नंतर दोन सायक्लोन येतात. सायक्लोनिक ऍक्टिव्हिटी सुद्धा या सह्याद्रीमुळे बरीचशी फिरवल्या जाते. आता मध्यंतरी एक असाच चक्रवात आला होता जो येणार होता महाराष्ट्रात, पण गेला गुजरातमध्ये. आणि गुजरातमध्ये गेल्यामुळे काय झालं, मागच्या वर्षीचं म्हणजे मागच्या वर्षीच्या आधीचं एक वर्ष पूर्ण पावसाळा महाराष्ट्रातला कमी झाला. त्याचं कारण एकच चक्रीवात आलं आणि पूर्ण मान्सून गुजरातकडे नेला आणि गुजरातमध्ये त्या वर्षी अतिवृष्टी झाली. ही कशामुळे झाली? तर सायक्लोनमुळे नाही झाली, सायक्लोनला दिशा देणाऱ्या सह्याद्रीमुळे झाली. सह्याद्री दिशा पण देतो. म्हणून आपण जर या सह्याद्रीच्या रांगेचा अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल की अनसर्टनिटी जी सह्याद्रीमुळे तयार झाली आहे ती ह्या सगळ्या याला कारणीभूत आहे. आणि म्हणून जर आपल्याला समान या पावसाचा, बाष्पीभवनाचा उपयोग जमिनीला करायचा असेल तर सह्याद्रीला फेनिस्ट्रेशन करावं लागेल. म्हणजे सह्याद्रीचे जे गॅप्स आहेत ते आणखी थोडे वाढवावे लागतील, त्याची जैवविविधता सांभाळून, त्याची जैवविविधता न हलवता, उलट त्याच्यामुळे जैवविविधता वाढेल. याचं उदाहरण सह्याद्री कोकण कॉरिडॉर नावाचा एक प्रकल्प आहे, जो प्रकल्प युनेस्कोने हातात घेतला. खरं म्हणजे याच्यावर आणखी खूप बोलता येईल की हा प्रकल्प काय, हा सुद्धा एक सह्याद्रीचा corridor, it is called as Sahyadri Konkan corridor. आणि त्याच्यामुळे सह्याद्रीमध्ये जैवविविधता वाढलेली आहे, हे त्याचं एक मापदंड आहे. पालघाट नावाचा जो मोठा कॉरिडॉर म्हणजे जो निलगिरी पर्वताला सुरू करतो आणि जिथं मध्य सह्याद्री संपतो त्या ठिकाणी आपण जर जैवविविधता बघितली तर जगातली सगळ्यात मोठी जैवविविधता तिथं तयार झालेली आहे. तेही कशामुळे झाली? ते कॉरिडॉरमुळे झाली, इथल्या खचक्यामुळे झाली. त्यामुळे आपल्याला इथं कॉरिडॉर तयार करणं, कॉरिडॉर हे जपणं हे अतिशय आवश्यक आहे. मला असं वाटतं की आता त्याच्यावर खूप सारं सायंटिफिक गोष्टी आपल्याला मांडता येतील, पण आता वेळही कमी आहे, पुष्कळ वेळ झालाय, 8:15 वाजलेत आणि मुलांचा जेवणाचा वेळ झाला. त्यामुळे अधिक न बोलता सह्याद्री आणि त्याची जैवविविधता हा एक वेगळा विषय आपण पुढच्या वेळेमध्ये घेऊ शकू असं आता मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्याच्यावर आपण एक वेगळा स्वतंत्र विचार केला पाहिजे. मेकिंग कॉरिडॉर इन सह्याद्री, सह्याद्रीचा एक खचका अतिशय महत्वाचा आहे. ह्या प्रचंड छायेमध्ये आलेल्या 4 जिल्ह्यासाठी एक खचका 3 किलोमीटरचा जर बनवला तर इथं पाणीच पाणी होऊ शकतं, हे नक्की. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सह्याद्रीचा खचका आणि जैवविविधता अगदी थोडक्या वेळेमध्ये आणि सह्याद्रीच्या खचक्याची किती गरज आहे हे मांडण्याचा सरांनी या ठिकाणी आपल्यासमोर मांडल्याबद्दल सरांचे आभार व्यक्त करतो. आपण अगदी शेवटच्या टप्प्याकडे जात आहोत. या सेशनचा आभार व्यक्त करण्यासाठी मी विद्यापीठाचे डॉक्टर आनंद बडगुजर सरांना विनंती करतो की या शेवटचा आभार मानवा.
सर्वांना नमस्कार. आज जो या वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठामधील आंतरराष्ट्रीय संकुलामध्ये हा एक अत्यंत कमी वेळामध्ये आयोजित केलेला कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे झाला. परभणी एस्ट्रोनॉमिकल सोसायटी आपण पाहतो की नियमितपणे वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठ आणि पास यांच्या संयुक्त विद्यमाने विविध कार्यक्रम घेत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून या कार्यक्रम आहे. आणि एक नाविन्यपूर्ण आहे. आपण सर्वजण पाहतोय की देशभरातलं वातावरण अरवलीचं जे काही मागच्या काळामध्ये मीडियामध्ये चालू होतं, त्यामुळे अक्षरशः ढवळून निघालं होतं आणि त्याच्याबद्दल एक प्रकारे स्पष्टता होणं गरजेचं आहे. शास्त्रज्ञ त्याच्याबद्दल माहिती असणं सुद्धा गरजेचं आहे. तर आजच्या या कार्यक्रमासाठी धनंजय रावल सर अहमदाबादनं या ठिकाणी आले आणि हा विषय विस्तृतपणे मांडला, त्याबद्दल मी सरांचे पास टीमतर्फे आणि विद्यापीठातर्फे आभार व्यक्त करतो. त्यासोबतच सह्याद्री आपल्याला माहित आहे, परंतु या सह्याद्रीमध्ये किती विविधता आहे, त्याच्या किती छटा आहेत आणि त्याचा परिणाम आपल्यावर कसा होतोय हे सुद्धा पासचे अध्यक्ष जे की नवीन नवनवीन कल्पना नेहमीच मांडत असतात आणि सर्वांना एक प्रकारे ऊर्जा देण्याचं काम करतात, त्यांनी सुद्धा हा नवीन विषय या ठिकाणी मांडला. वेळेची कमतरता होती, परंतु अगदी थोड्या वेळामध्ये सुद्धा एक वेगळीच कल्पना सरांनी भविष्याच्या दृष्टीने काय संशोधन केलं पाहिजे या दृष्टिकोनातून सुद्धा ती कल्पना निश्चितच फायदेशीर ठरणार आहे. तर मी सरांचे सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली ते म्हणजे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि त्या विद्यापीठाचं शिक्षण क्षेत्राबद्दल नेतृत्व करणारे आमचे आदरणीय शिक्षण संचालक डॉक्टर बाबा जायसवाल सर, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आमच्या हवामानशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर जाधव सर, तसेच या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेले शेळके सर, ओमनवार सर, त्यासोबतच जिजाऊचे लोड सर आणि सर्व मान्यवर या सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुठल्या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी प्रेक्षक फार महत्वाचा असतो आणि जे बाल प्रेक्षक जे आम्हाला लाभले त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर शहरातील जे गणमान्य व्यक्ती या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, डॉक्टर नाईक सर ते सुद्धा नेहमी आमच्या कार्यक्रमाला या ठिकाणी पाचच्या कार्यक्रमाला येतात आणि सरांची कौतुकाची थाप असते, त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि संयोजकाच्या वतीनं आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला जाहीर करतो. धन्यवाद.